प्रियंका, ते सगळ्या बॅगा भरल्या काय? हां, बरोबर सगळं आठवणी आठवणीनं सामान सगळं भरून घे. उद्या मग धावपळ झाली नाही पाहिजे तिथं. कसं एक गाडी समोर पाठवायला लागेल ना, एक गाडी समोर पाठवून देऊ, म्हणजे ते पोरीचं सामान जे आहे ते देऊन द्या तुम्ही. हो हो आई, चालते ना, चालते. मी सर्व सर्व बॅग भरल्या, सर्व भरल्या मी. काही आता हे नाही आहे. बस आता म्हणजे पाहुणे वगैरे ते येणं सुरू होऊन जातील, म्हणून मी आधी सर्व भरून ठेवलं. हां हां, बरं केलं बाई. आता नांग टाकलं का हो? हो आई, आता थंडी वाजून राहिली होती तर झोपल्या त्या. त्यांनी म्हटलं चहा करून देऊ का, तर म्हणे नाही, आता काही चहा नको करू म्हणे, मग झोपून गेल्या. बरं बरं, झोपू दे, म्हातारा माणूस आहे, थंडी भरली अंगात. आता बिचारे मंदान हे आलाच नाही तू अजून. मग फोन केला किशोरला, तर म्हणे निघतो म्हणे आता आम्ही. हो ना आई, आता पोचतील ना. आता कसं कसं सामान घ्यायचं म्हटलं की मग आता थोडंसं वेळ होतेच ना, पोचतील ना. बरं आई, स्वयंपाकाला काय करू? हा, कर ना आता. आता कोणी आले नाही बिचारे अजून पाहुणे. हा, छायाची आई, ती आई, मग कसं समजलं असं स्वयंपाकाचं बरोबर. हो ना आई, येतो म्हणे आता रात्री. काय माहिती आता येते की डायरेक्ट येते का काय येत नाही काय माहीत. आई म्हटलं बरं ये म्हणून, येते की नाही काय माहीत. बरं जाऊ द्या ना आई, मग आता मी काय खिचडी करून टाकू नाही तर फोडणीची. आता खिचडी आता पाय बिचारे, आता मग कोणी आले पाहुणे तेव्हा स्वयंपाक डबल करायला लागेल ना. आणि थांब, नाही तर मग 10-15 मिनिटं थांब, कोणी आलं तर पाहू, वाट पाहू. तोपर्यंत हे लेकरं येऊन जातात घरी, मंदा श्वेता. पाहू मग, थांब, आताच नको घाई करू स्वयंपाकाची, इतक्या लवकर कोणी जेवतही नाही बिचारे. बरं बरं आई, ठीक आहे मग. अरे बापरे, आले काय? किती वेळची वाट पाहून राहिली होती मी. बापा बापा बापा, लयच टाइम गेला रे किशोर. हा, पुरा दिवसच गमावला बाबा याच्यात ते कपडे.
आई, ते आता कसं उशीर झाला पाया पायात. कसं ते तोरड्या आणि ते अंगठी ते घेतलं ना, उशीरच झाला सगळं पाया पायात.
हा ना, बरं केलं ना. मॅच म्हटलं तर तोरड्या अंगठी सगळं घेऊन घ्या म्हणून, पुरा दिवसच गेला मग. कुठे आहेत मग कपडे? कुठे आहेत नवरीची साडी गिडी कुठे आहेत? का वा मंदा, कुठे आहे बाई नवरीची साडी कुठे आहे? तुमच्या आधी थैली बी नाही, काहीच नाही, खाली आणि तुम्ही तर खाली हातच आले बाबा. हा, कपडा घ्यायला गेलते ना तुम्ही, मग खाली हात कशी काय आले? विचार ना त्या लाडक्याला विचार, त्या लाडक्या पोराला विचार, थैली कुठे आहे म्हणा कपड्याची. आता आता हा थैली कुठे आहे म्हणजे विचार म्हणजे काय रे बाबू? हा, कुठे आहे थैली, कुठे आहे कपड्याची? गाडीत आहे का? गाडीत ठेवली कधी आहे?
नाही आई, ते ते फिटिंग करायसाठी नेलं तिनं. फिटिंग करायसाठी नेलं तर ते तिच्या जवळ आहे सगळं मग.
फिटिंग करायसाठी नेलं म्हणजे? म्हणजे कसं, मी नाही समजली. म्हणजे काय त्याच्यावरचं झांपर शिवून राहिली का ते साडीवरचं? झांपर शिवसाठी साडी तर घ्यायला पाहिजे सुनीन त्या. लाचा घेतला म्हटलं, लाचा त्या सुनीनं लाचा घेतला, साडी नाही घेतली. कोणा बाप्पाचं नाही ऐकलं म्हटलं तिनं. तिला म्हटलं लाचा घेऊ नको, एंगेजमेंट लाचा घेऊ नको म्हटलं, पळून जाईन म्हटलं, थोडा मागे लाचा घेता होतं. ऐकलं नाही आणि त्या पोरांच्या भर टाकली. त्या पोरांनी ऐकलं नाही, सुनीने ऐकलं नाही, लाचा घेतला महाराणीनं, घेऊन गेली सोबत.
अ माय बाई, लाचा घेतला काय? अन जाऊ दे, घेऊ दे. आता नवीन सैन पोरी घेतात बाई व. अन जाऊ दे, मला वाटलं का साडी घेतली का म्हणून विचारलं मी. झांपर शिवायसाठी, झांपर शिवायला नेलं का म्हटलं. आणि ते फिटिंग करायला नेलं का तिनं? आणि जाऊ दे ना मग, हे बाई, नेलं तर नेलं. मग ते बरोबर आहे ना तिचं व, ते पण का ढिलं ढालं घालीन का महागीचं. मग तिथंच चढून घ्यायचं आणि ते हाती द्यायचं डबल. असं करायला लागेल ना. मग आपल्या घरून ते पहिले तुझं साडी घालून घालून येते पहिले तिच्या घरची, मग आपल्या घरचं घालत असतात. आता नवीन पद्धत आहे बाई सगळं हे, मला जुन्या पद्धतीवरच चालली मी. आणि जाऊ दे, ते कपडे रे बाबू, ते कपडे कुठे आहेत तर? ते काय घेतलं?
शेरवानी घेतली आई मी, ते शेरवानी टाकली फिटिंग करायला, मला ढिल्ली उराली जरा शिकतो.
असं असं, बरोबर. दोघांची फिटिंग करायला टाकलं, दोघाला ढिल्ले ढिल्ले झाले. दोघंही बारके शिरके आणा तुम्ही.
बापरे, नुसतं हजामपट्ट्या करायला गेलो आम्ही, नुसतं हजामपट्ट्या करायला, समजलं का? काहीच काम नव्हतं आमचं, नुसतं आम्ही कठपुतलीसारखं गेलो. ना त्या पोरानं ऐकलं ना त्या सुनीनं ऐकलं म्हटलं. बापरे, कुठून गेली मी, किती डोकं दुखत आहे माझं. बापरे, आता छानपैकी स्वयंपाक कर प्रियंकाला म्हणा, आणि पहिले मला चहा करून दे म्हणा. खूपच बापरे, इतकं डोकं दुखत आहे माझं. ए प्रियंका, प्रियंका ग, ए प्रियंका, इकडे ये बरं. ओय प्रियंका, प्रियंका. वा रे वा, काय बाय बापा, या कुठं कोणा कोपऱ्यात घुसून बसल्या काय माहित बापा देवा. अ प्रियंका, येते का बाहेर?
बाई, काय म्हणते काय ताई, बोला. हा ताई, बोला, ताई बोला, काय म्हणता?
काय काय म्हणता, काय काय म्हणता? कानात काय काय भेंडा घालून बसली होती का? किती आवाज दिले, 100 आवाज दिले तेव्हा आवाज दिला एक. तू मुद्दामून करता का काय माहित? हा, मुद्दामून करता का माझ्यासोबत खोळेल म्हणा?
अरे ताई, मुद्दामून कशाला करू मी तुमच्यासोबत? मी तिकडे होती माझ्या बेडरूममध्ये, मला तुमचा आवाज माझ्यापर्यंत पोचायला वेळ लागते ना ताई. मग तुमचा आवाज माझ्यापर्यंत कानापर्यंत पोहोचला, मग माझ्या मेंदूपर्यंत पोहोचला, मग मी तुम्हाला आवाज दिला, मग मी इथं आले. या सगळ्या गोष्टीला वेळ लागते ना ताई. मग सांगा बा तुम्हीच, मुद्दामून कशाला करू मी?
हा बरं बरं, शिल्लक नको जास्ती भादरू. दे पटकन एक चांगला कडक कडक चहा करून आण अद्रकचा, मला खूप डोकं दुखत आहे माझं. आणि थांब, जेवणात काय केलं?
अजूनपर्यंत काहीच नाही केलं. तुम्ही सांगा काय करायचं?
काही केलं नाही ना? ठीक आहे, मग पनीरची भाजी कर आणि छान मस्त कडक कडक रोट्या कर.
आता या वक्ताले वा म्हणता पनीरची भाजी? आता सकाळी जा लागते बिचारी. या वक्ताले काय कुठं करायला लावतो त्या पोरीले? हा, कधी कधी मागता काय? सकाळून केलं तर काही नाही, रात्री कोण खाते पनीरची भाजी?
काऊन? काऊन नाही खात? मी खातो ना, मी खाते. का बरं ग मम्मी, का बरं? तुझ्या घरातलं सगळं संपलं का किराणा? आमच्या वेळेस असं सगळं संपतं का तुझ्या घरातलं? कधी पण सुनांले काही म्हटलं काही त्रास नको देऊ त्यांले, असं नको करू, तसं नको करू. त्यांना का शोपीस आहेत का ते? त्यांना का शोच्या कपाटात बसायला आणलं का सुनांले करून? काहीच नको बोलू म्हणते त्या सुनांले, काहीच नको बोलू म्हणते. डोक्यातून नाचू का मग त्यांले? करू दे चुपचाप ना पनीरची भाजी, भूक लागली मला.
कर माय बाई, काही कर माय बाई, कर जाय. जाय माय प्रियंका, कर माय पटपट.
आई, मी आहे माझ्या रूममध्ये काय?
हो बापा, जाय कर, तू बी आराम कर. मी पण रेस्ट करत आहे ग प्रियंका. स्वयंपाक झाला की मला आवाज दे, चहा नको आहे मला. चल ग दिदू.
<laughs> काकू, खूपच मजा आली बघा कपडा घ्यायसाठी. हा, तेजस्विनीचा लाचा घेण्यासाठी खूपच खूपच मजा आली. काय काकू, तुझ्या नंदा हो हो किती फनी आहेत. काय काकू, कुठे तुम्ही दिवा लावून शोधला हा संबंध?
अहो बाई, नाही म्हणत दोघी बहिणी त्या, तर कशाला घेतला मग लाचा? हा, साडी घ्यायची असती, साडी घ्या म्हणत तर साडी घ्यायची असती. ते जे तुला सांगितलं होतं ना म्या, की आताच नको त्या मनानं करू एवढं, मग नंतर केलं तर काही नाही, आता नको, ते चांगले ना राय. हा, नवीन नवीन चांगली राय सुरुवातीले, मग काय म्हणतील त्या, आता कशी राहते तर मग पुढे कशी राहील?
नाही मम्मी, माझा काही प्रॉब्लेम नव्हता काही, म्हणजे असं काही जबरदस्ती नव्हती. म्हणजे किशोरनं म्हटलं घे म्हणून मग मी म्हटलं ठीक आहे, नाहीतर मी तर म्हटलं होतं ती दीदी म्हणतात तर मग राहू दे.
घेऊ दे, काय होते हा? त्या कोणत्या एवढ्या हे आहेत व, कोणत्या माणुसकीच्या आहेत माहित नाहीत का आता? त्याच्या नंदा उलसाक मान देत नाहीत त्या, घरच्याशी लोकांशी तर कशात चांगला वागत नाहीत, उभरेल वानाच्या चालल्या माटे भाऊजेली शिकवायले. तुम्ही पहा ना म्हणा पहिले तुमच्या घरी किती चांगला वागतात हा, आपल्या ठातात झाकून आणि लोकांच्या पाठात वाकून. राहू दे व पार्वती, राहू दे, ती तेजस्विनी बरोबर आहे, असंच पाहिजे. गरीबाची दुनिया नाही आहे, गरीब राहिले की लोक फायदा घेतात, बरोबर आहे ते, जशास तसं. हो ना बाई, पण आताच लगे माता, तू तर एवढी मोठी बाई असून सांगायला नव्हतं पाहिजे का तिले? तू बी खरं ना बाईच्या शब्दात शब्द होत हो होत हो मिळत राहतो. मले माहित आहेत ना कशा आहेत त्या, म्हणून तशी करतो मी, तुले काही माहित नाही, तू बस चुपचाप. हो माय बाई, माय बाई, प्रिया आली का हो? अन का हो, एकटी झाली काय? योगेश, मंगेश आणि ती बाबा?
आहेत आहेत, सगळे आले, सगळे आले.
अरे दादा, वहिनी, या या. किती वेळची वाट बघत आहे मी. मी म्हटलं येतच नाही काय, नुसतं वेळेवर आला का रे? हा, 2 दिवस पहिले बोलावलं होतं ना मी तुला.
<laughs> बाई तेजस्विनी, तुमच्या दादाला सुट्टीच नव्हती भेटत म्हणून आताच तर मी जबरदस्ती टाकायला लावली, नाहीच म्हणे सुट्टीच नाही मिळत म्हणे. म्हटलं बापा, मग तेजस्विनी तर रागच भरती ना आपल्यावर. <laughs> काय मग तेजस्विनी, झाली का तयारी एंगेजमेंटची?
हो वहिनी, <laughs> तुमचीच वाट पाहणं सुरू होती. आता तुम्ही आल्यावर तयारीच तयारी. काजू, ही माझी वहिनी आहे, प्रिया वहिनी, आणि तो माझा दादा, आणि तो योगेश माझा लहान भाऊ. हो का? हा, नमस्ते दादा वहिनी, नमस्ते योगेश.
हो हो, <laughs> नमस्ते ताई, नमस्ते. तुमची मैत्रीण आहे का ताई या?
अरे वहिनी, विसरला का मला? तुम्ही फर्स्ट टाइम आला होता इथे तेव्हा तुमची ओळख झाली होती ना माझ्यासोबत.
हा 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 ताई, सॉरी ताई. हा, आता खूप बरेच दिवस झाले माझ्या लग्नाला, एक जवळपास एक वर्ष होत आहे ना, मीच विसरून गेली मी खरंच. सॉरी ताई, मी ओळखलंच नाही तुम्हाला, म्हणजे लक्षातच नाही राहिलं माझ्या. अव प्रिया, जाय हात पाय गीत पाय धुई आणि जाय चहा घी मांड मग. नाही बस बाई तू आता सारी, मी करतो चहा. नाही नाही मावशी, आता आली म्हणून काय झालं, मी कामं करायसाठीच तर आली. तुम्ही सगळेजण बसा, मी चहा करून आणते सगळ्यांना. अव प्रिया, ते सासरे कुठे गेले? आई बाबा काकाजी सोबत बोलत आहेत बाहेर, काहीतरी ते हॉटेलचं म्हणजे सुरू आहे काहीतरी त्यांचं स्टेजचं वगैरे, तर बोलत आहेत. योगी जरा तुम्हाला बोलावलं ना तिथे डिझाईन हे करायसाठी, सिलेक्ट करायसाठी स्टेजची.
अरे हा हो वहिनी, आलोच मी. आई, आलो हो मी. मावशी, ते काकाजी म्हणतात ते कोणती म्हणजे स्टेजवर कोणती डिझाईन पाहिजे कोणती नाही, तर ते पाय म्हणतात, मग येतोच मी.
अरे पोरा, थांब ना आता, चहा घेऊन जातो ना.
नाही हो मावशी, जास्त चहा नसतो घेत मी. तुम्ही प्या चहा, आलोच मी, आलोच. बहिणीचं लग्न आहे, चहा कुठे घेऊ बापा?
<laughs> लग्न नाही योगेश, अरे एंगेजमेंट आहे माझी.
हो, तेच ते, बहिणीच्या भावाला लय फिकर राहते, लय कामं राहतात.
कोणीच नाही आहे का हो? हा, घरात कोणीच नाही आहे का? कोणीच नाही आहे घरात. समोरच्या तिकडे बी कोणी नाही आहे, पोर्चमध्ये इकडे बी कोणीच नाही आहे. कुठे गेले वा? छाया, छाया, इन बाई.
असतील ना घरात, असतील ना. उद्या पोरीचं साक्षगंध आहे, कुठे जाणार आहेत ते? जाय जराशी समोर जाईन, पाय बरं.
हो ना, छाया व अ बाई छाया, इन बाई, इन बाई. अरे आई बाबा, <laughs> या या या. का हो बाई, किती वेळची आवाज देत राहिली हो मी? कुठे गेली छाया, कुठे गेली ती सासूबाई, कुठे गेली? आहेत ना, आहेत नाही, आहेत, सगळे आहेत. अंदरल्या खोलीत सगळे बसले आहेत. बसा बसा तुम्ही, ताईला आवाज देतो, बसा. या इन बाई या. <laughs> या भाऊ या. हो हो बाई, आलो आलो. <laughs> प्रियंका, चहा आण, पाणी आण जाय. चला ना इन बाई, हातपाय गीतपाय धुवा ना. आता राहू दे ना बाई, थंडीचे कुठे हातपाय धुवायला लावता. <laughs> आता हातपाय धुतलं आणि बस गाडीत बसलो आणि बस आलो. इथं काय हातपाय खराब झाले नाही काही नाही. आणि थंडी वाजते बापा, हातपाय धुत नाही आम्ही. बरं बरं आई, राहू द्या राहू द्या, बसा बसा, काही हातपाय धुवा लागत नाही, बसा, मी चहा आणते. हां बाई, बसा बसा बाई, बसा भाऊ बसा. सांग बाई, छायाताईच्या आई बाबा तर आले, मग कधी येते काय मी आईची वाट पाहू थकली बाई मी. <laughs> आली का आई बाबा आले? <laughs> हो बाई, <laughs> आलो बाई, यास लागते ना. बरं बाई, बस तू ते आई बाबासोबत बोलत बस, मी आत्याला आवाज देतो. काय हो बाई, झाली का तयारी सगळी साखरपुड्याची? हो आई, आई तुला सांगतो, लय मोठा कार्यक्रम आहे हो. माई देराणी आहे की नाही आता नवीन हे, तिच्या आईलेच पैसेवाले आहेत ते लोक. मोठा कार्यक्रम आहे तुला सांगतो, मस्त स्टँडर्ड आहे सगळं, नवीन पद्धतच आहे सगळं. <laughs> हो, असं काय? <laughs> पैशावाले लोक आहेत बाई, हा पैशावाले लोकांचं अलगच काम राहते छाया.
हो बाई, सांगितलं मला तुझ्या सासऱ्यानं सांगितलं, चांगला सोयरा भेटला, जाऊ दे, चांगला आहे पोरगा, नोकरीवर आहे ना तो आहे ना.
हो बाबा, <laughs> किशोरले माहिती आहे काय, माहिती आहे काय, एवढी मस्त आहे पाहायला किशोरची बायको. उद्या उद्या पाहिजा ना तुम्ही, ती पाहायला सुंदर आहे आणि प्रॉपर्टी बी आहे मस्त घरी, कोणती एक आहे. आणि तिकडची प्रॉपर्टी भेटते ना बाबा मग किशोरले, तिकडची प्रॉपर्टी भेटते, आमच्या घरी तर कशाची कमीच नाही आहे. मैदिराचं भाग्यच पलटलं बाबा. हो हो, ते आईच्या वानावर आहे ना तो, ते सासूबाईच्या वानावर आहे ना तो किशोर, ते आहे ना ते सासूबाईसारखा आहे म्हणून भाग्यवान आहे. हो का बाई, अशी असते नाही, पोरगा आईच्या वानावर पाहिजे नाही, पोरगी बापाच्या वानावर. मी बाबासारखीच आहे की नाही दिशाले, म्हणून काय मला चांगलं घर भेटलं की नाही. त्या घरचा बुवा बापासारखा आहे त्याच्या. हो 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 हो, बरोबर आहे ती. हो. प्रियंका बी तिच्या बाबासारखीच आहे म्हणते दिशाले. प्रियंकाच्या बाबा तर पाहिलेच नाहीत म्हणा कोण, पण आईसारखी नाही आहे तिच्या, ती बाबासारखीच आहे. मी बाबासारखीच आहे. आणि हे लाईनी आहे की लाईनी तेजस्विनी, हे हिच्या बाबासारखीच आहे आई. असं काय, म्हणून तुम्ही तिघी बी सुना भाग्यवान आहे.
नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, उद्या आपला एंगेजमेंटचा व्हिडिओ नक्की येणार आहे. आज आपल्या घरी पाहुणे रावणेच आले तर तिथेच आपला व्हिडिओ संपून गेला. टाईम म्हणजे टाईम होऊन गेला. मग आता आज जर एंगेजमेंट दाखवली असती तर मग आपला व्हिडिओ खूप मोठा झाला असता. म्हणून मग आता एंगेजमेंट आपण उद्या दाखवणार आहे. पण तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आपले, पाहत राहा, व्हिडिओ लाईक करत राहा, प्लीज लाईक करा आणि रोज रोज कमेंट्स करा. तुमचे कमेंट्स वाचून मला व्हिडिओ बनवा वाटते. मग मला वाटते चला माझ्या बहिणी माझे व्हिडिओ पाहतात आणि मला कमेंट्स करतात, मला छान छान सजेशन देतात. ताई तुमचे खूप खूप आभार. मी सर्वांच्या कमेंट्स वाचते बरं का ताई, सर्वांच्या कमेंट्स वाचते मी आणि सर्वांच्या कमेंट्सला लाईक पण करत असते. म्हणून म्हणते छान छान कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपलं दुसरं चॅनल जे आहे वावा कॉमेडी कार्टून, खरं त्याच्यावरचे व्हिडिओ आता 8 दिवसापासून एकदम म्हणजे मी टाकलेच नाही. थोडी माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून मला दोन दोन चॅनलचे व्हिडिओ टाकणं अशक्य झालं होतं. पण लवकरात लवकर मी तिथे व्हिडिओ कंटिन्यू सुरू करण्याचा प्रयत्न करत आहे आणि कंटिन्यू सुरू होतच आहेत ते आपले व्हिडिओ आता, म्हणजे होतीलच ते आता, होतीलच एक दोन दिवसात. मी तेच तेच प्रयत्न करत आहे की व्हिडिओ आपले कंटिन्यू आले पाहिजेत दुसऱ्या चॅनलचे पण. तुम्ही दोन्ही पण चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. आता उद्या भेटू, तोपर्यंत काळजी घ्या.